Jalgaon च्या यावल तालुक्यातल्या किनगावात काही शिक्षक रिक्षात बसून मराठीचा पेपर सोडवत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता आणि या प्रकरणी झेडपी सीईओ अंकित यांनी माध्यमिक शिक्षक अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले. तर पेपर सोडवणाऱ्या शिक्षकांसह त्यांची शाळा आणि घटनास्थळाची माहिती देखील प्रशासनाला प्राप्त झाली आहे. संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. दुसरीकडे झेडपी सीईओ अंकित यांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाणार असून संस्थेचा सहभाग असल्यास त्यांच्या विरोधात कारवाई करणार असल्याचं म्हटलेलं आहे.
शिक्षक आहे व्हिडिओमध्ये त्यांची पण आयडेंटिटी ची खात्री झालेली आहे. ते कोणते संस्थाचे आहे ते पण खात्री झालेलं आहे आणि लगेच ते व्हिडिओची खात्री करून ते तपासून एफ आय आर आणि पुढील जे शिस्तभंग कारवाई आहे ते करण्याबद्दल माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्याला आम्ही सूचना दिलेली आहे. यामध्ये जर संस्थाचा इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याच्यावर पण कठोर कठोर कारवाई केली जाईल.
मधून आम्ही एफ आय आर दाखल केलं Maharashtra Prevention of Malpractices Act nineteen eighty two अनुसार सर. आणि एफ आय आर आता दाखल झाल्यानंतर जे कोण नेमका कोण होता या विषयावर नाव घेणं आणि आणखीन कोण कोण इन्व्हॉल्ड आहे आणि यांना नेमकं क्वेश्चन पेपर कुठून भेटलं, ही सर्व विषयावर आमचा तपास चालू आहे.
Zee twenty-four Taas.